Sukho buddhānupādo, sukhā saddhammadesanā, sukhā saṅghassa sāmaggī, samaggānaṃ tapo sukho. Manopubbhaṅgamā dhammā, manoseṭṭhā manomayā, manasā ce paduṭṭhena, bhāsati vā karoti vā, tato naṃ dukkhamanveti, cakkaṃ va vahato padaṃ. Manopubbhaṅgamā dhammā, manoseṭṭhā manomayā, manasā ce pasannena, bhāsati vā karoti vā, tato naṃ sukhamanveti, chāyā va anapāyinī. Na hi verena verāni samantīdha kudācanaṃ, averena ca samanti, esa dhammo sanantano. Sabbapāpassa akaraṇaṃ, kusalassa upasampadā, sacittapariyodapanaṃ, etaṃ buddhānusāsanaṃ. नमन करे हम बुद्ध को, बुद्ध करे कल्याण, बुद्ध सदा रक्षा करे, बुद्ध बड़े बलवान। नमन करे हम धम्म को, धम्म करे कल्याण, धम्म सदा रक्षा करे, धम्म बड़ा बलवान। नमन करे हम संघ को, संघ करे कल्याण, संघ सदा रक्षा करे, संघ बड़ा बलवान।
अखिल विश्वाला शांततेचा, मानवतेचा संदेश देणारे महान कारुणिक विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, विश्ववंदनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान विचार कार्याला प्रथमतः त्रिवार अभिवादन करून सर्व विश्वातील सर्व प्राणीमात्रांचं कल्याण व्हावं, सर्वांचं मंगल व्हावं, सर्व प्राणीमात्र सुखी व्हावेत, सर्व प्राणीमात्रांच्या प्रती मंगल भावना व्यक्त करून आज या ठिकाणावर आषाढी पौर्णिमा ते आश्विन पौर्णिमापर्यंत जे विश्वातील बौद्ध भिक्खूंचा वर्षावास संपन्न होत आहे, या पवित्र पावन पर्वाच्या अनुषंगाने 2500 वर्षापूर्वी तथागत भगवान बुद्धाने पंचवर्गीयांना जो उपदेश केला सारनाथ या ठिकाणावर, पहिलं धम्मचक्र परिवर्तन हे भगवान बुद्धानं केलेलं आहे. तो दिवस म्हणजे आषाढी पौर्णिमेचा. आजही ज्या ठिकाणावर बुद्धाने पंचवर्गीयांना उपदेश केला त्या ठिकाणावर धम्मेक स्तूप अस्तित्वात आहे. विश्वातील श्रद्धावान उपासक उपासिका त्या ठिकाणावर जाऊन ध्यान भावना करत असतात, त्या चैत्याची स्तूपाची वंदना करत असतात आणि महापुण्याचे भागीदार बनत असतात. सुखकर आहे बुद्धाचा जन्म होणं, सुखकर आहे त्यांच्या सद्धम्माची देशना श्रवण करणं, सुखकर आहे संघाचं एकत्रित येणं आणि सुखकर आहे सर्वांनी एकत्रित येऊन तप करणं. भगवान बुद्धाचा संदेश हा मानवजातीच्या कल्याणासाठी, मानवजातीच्या हितासाठी आहे. बुद्धाने एका गाथेत सांगितलं की सर्व गोष्टीचं मूळ हे मन आहे. मनोपुबंगमा धम्मा मनोसेठा मनोमया मनसाचे पदुठ्ठेन भासती वा करोती वा तर तो नंग दुःख मनवेती चक्कंग व वहतो पदंग. जर मनुष्य मळलेल्या चित्ताने बोलू लागत असेल, मळलेल्या चित्ताने वागत असेल, तर चालत्या बैलगाडीचे चाक हे ज्याप्रमाणे बैलाच्या पायाचा पाठलाग करत असतात, त्याचप्रमाणे अशा माणसामागून दुःख धावत असते. परंतु जर मनुष्य दुसऱ्या गाथेत बुद्धाने सांगितल्याप्रमाणे मनोपुबंगमा धम्मा मनोसेठा मनोमया मनसाचे पसन्नेन भासती वा करोती वा ततो नंग सुख मनवेती छाया व अन्नपायिनी. जर मनुष्य निर्मळ चित्ताने बोलत असेल, निर्मळ चित्ताने जर वागत असेल, तर ज्याप्रमाणे कधी न सोडणारी माणसाची सावली ही सदोदित माणसासोबत राहत असते, त्याचप्रमाणे अशा माणसासोबत सदोदित सुख नांदत असते. आणि बुद्धानं जो पहिला धम्म उपदेश केलेला आहे, म्हणजे त्या उपदेशात सरळ बुद्धाने चार आर्यसत्याचा उल्लेख केलेला आहे. पहिलं आर्यसत्य बुद्धानं सांगितलं दुःख आर्यसत्य, दुसरं आर्यसत्य दुःख निरोध आर्यसत्य, <clears throat> तिसरं आर्यसत्य दुःख निरोध गामिनी आर्यसत्य आणि चौथं आर्यसत्य जे भगवान बुद्धाने सांगितलेलं आहे की दुःख निरोध गामिनी आर्यसत्य. आणि दुःख आर्यसत्य हे भगवान बुद्धाने सांगितले की जगामध्ये नाना प्रकारचे दुःख आहे. कुणी वेगवेगळे रोगाने दुःखी असेल, कुणी मनासारख्या घटना गोष्टी घडत नाहीत म्हणून दुःखी असेल, कुणी मुलंबाळ नाही म्हणून दुःखी असेल, कुणी मुलंबाळ असून पालनपोषण करत नाहीत, व्यसनाधीन आहेत म्हणून दुःखी आहेत. या जगामध्ये प्रत्येक मनुष्य मात्र आपल्या आपल्या वेगवेगळ्या दुःखाने दुःखी आहे. भगवान बुद्ध म्हणतात की जगामध्ये घटना बुद्धानं सांगितलेली आहे की कार्यकारण भावाशिवाय कुठली घटना घडत नाही. ढगामध्ये वीज जरी चमकत असेल तर त्याचं कारण कुठेतरी ढगाला ढग घासल्याशिवाय म्हणजे वीज प्रकाशित होत नाही. लाकडाला लाकूड घासल्याशिवाय अग्नी तयार होत नाही. तसं प्रत्येक दुःखाला कारण आहे. तर भगवान बुद्धानं दुसरं दुःख निरोध आर्य सत्य सांगितलेलं. तिसरी गोष्ट सांगितली की दुःख निरोधगामिनी, की दुःख आहे पण एका प्रकारचं दुःख नाही. एक दुःख संपलं की दुसरं आहे, दुसरं संपलं की तिसरं आहे, तिसरं संपलं की चौथं दुःख आहे. या दुःखाची एक साखळी आहे बुद्धानं सांगितलं. आणि चौथं आर्य सत्य सांगितलं की दुःख निरोध गामिनी प्रतिपदा आर्य सत्य. दुःख आहे, दुःखाला कारण आहे, दुःख निवारण आहे, पण दुःख निवारणाचा मार्ग जो आहे हा भगवान बुद्धाने सांगितलेला आहे चौथ्या आर्य सत्य. मग तो दुःख निवारणाचा मार्ग कोणता आहे?
तर पंचशिलाचं पालन करणे, अष्टशिलाचं 10 शिलाचं पालन करणे, 227 नियमाचं पालन करणे आणि दुःखातून मुक्त होणे हा एकमेव मार्ग आहे. एकायनो मग्गो, चार आर्य सत्य समजून घेणं, याच्याशिवाय दुःखातून मुक्त होण्याचा कुठलाही मार्ग नाही. परंतु या भारत देशामध्ये, या विश्वामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दुःखातून मुक्त होण्यासाठी वेगवेगळे प्रयोग केल्या जातात, वेगवेगळ्या पूजा अर्चा केल्या जातात, दगड धोंड्याची पूजा केल्या जाते, दगड धोंड्यांना शेंदूर फासल्या जातो, दगड धोंड्यांपुढे नारळ फोडल्या जातंय, कोंबड्या बकऱ्यांच्या कंदोऱ्या केल्या जातात आणि ज्या गोष्टी आपल्याला अधोगतीकडे घेऊन जाणारे आहेत अशा गोष्टी जास्तीत जास्त प्रचलित म्हणजे झालेल्या आहेत. परंतु त्या गोष्टीमुळं कुणीही दुःखातून मुक्त होत नाही. कुठल्याही प्रकारचं कर्मकांड जरी केलं तर मनुष्य मात्र दुःखातून मुक्त होत नाहीत. भगवान बुद्ध या बाकीच्या भानगडीत पडले नाही. भगवान बुद्धाने सरळ शिलाचा मार्ग सांगितला. जे शील पालन करणे कठीण आहे, 5 शिलाचं पालन करणं कठीण आहे. हत्या न करणे, चोरी न करणे, व्यभिचार न करणे, खोटं न बोलणे आणि नशा आणणाऱ्या अंमली पदार्थाचं सेवन करणं, या 5 शिलाचं पालन करणं सुद्धा मनुष्यांसाठी फार कठीण आहे. परंतु शिलाचं पालन करणारी उपासक उपासिका ही भिक्खू भिक्खुनी 227 नियमांचं पालन करणारी आजही व्यक्तिमत्व या देशामध्ये विश्वामध्ये अस्तित्वात आहेत. काही लोकांनी जे सोपं होतं, नारळ फोडणं सोपं आहे, हात जोडणं सोपं आहे, 5 वेळेस पाया पडणं सोपं आहे, लोटांगण घालणं सोपं आहे, नद्या नाल्यांची पूजा, गाय डुकराची पूजा, म्हशीची पूजा करणं ह्या गोष्टी सोप्या आहेत. काही लोकांनी हा सोपा सोपा मार्ग अनुसरला, परंतु त्यामुळे कुणीही दुःखातून मुक्त झालेलं नाही. माणसाला जर दुःखातून मुक्त व्हायचं असेल तर भगवान बुद्धाने सांगितलेल्या 5 शिलाचं पालन केलं पाहिजे, अष्टशील 10 शिलाचं पालन केलं पाहिजे, तरच मनुष्य दुःखातून मुक्त होणार आहे. भगवान बुद्धांच्या काळामध्ये असंख्य उपासक उपासिका बुद्धाच्या सानिध्यात येत होते, भगवान बुद्धाचा उपदेश ऐकत होते आणि पंचवर्गीय भिक्खूंना सुद्धा उपदेश करताना बुद्धानं 4 आर्य सत्यापैकी म्हणजे दुःख काय आहे याची व्याख्या करताना सांगितलं की शरीरामध्ये म्हणजे रोगव्याधी उत्पन्न होणं दुःख आहे, मरण येणं दुःख आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या सत्य आहेत त्या सत्य सांगितल्या. उपदेश करताना बुद्धाने सरळ सांगितलं की जाती बी दुःखा, जरा भी दुःख, व्याधी बी दुःख, मरणम बी दुःख. जन्म होणंच मुळामध्ये मनुष्य मात्राचा दुःख आहे. मग जन्म होणे म्हणजे काय, त्याची व्याख्या बुद्धाने केलेली आहे धम्मचक्का प्रवर्तन सुत्तामध्ये. हात, पाय, कान, नाक, डोळे इत्यादी इंद्रियांची उपलब्धी होणे म्हणजे जन्म आहे. त्याच्यानंतर जरा भी दुःखा बुद्ध म्हणतायत की जरा म्हणजे म्हातारपण आहे. डोळ्यानं बरोबर त्याची लक्षणं सांगितले, डोळ्याने बरोबर न दिसणे, कानाने बरोबर न ऐकू येणे, नाकाने तोंडातले दात पडणे, जर्जरीत शरीर होणे, खालेलं पचन न होणे, त्यामुळे माणसाच्या शरीरात त्राण न उरणे, प्राणीमात्रांच्या शरीरात त्राण न उरणे. तर असं जर्जरीत म्हातारपण जर आलं तर ते सुद्धा दुःख आहे, बुद्धानं सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर शरीरामध्ये रोग व्याधी उत्पन्न होणं, डोळ्याचा, नाकाचा, कानाचा सुळा, मृचा, जुलाब, कॉलरी, कुष्ठरोग, गळू, अल्सर, चक्कर येणे, अतिसार होणे. मागच्या काळात कोरोनासारखा महारोग येऊन गेला, प्लेग आहे. वेगवेगळ्या प्रकारची नाना प्रकारची रोग व्याधी म्हणजे माणसात निर्माण होते, प्राणीमात्रांमध्ये निर्माण होत असते. म्हणून बुद्ध म्हणतात व्याधी बी दुःखा, मरणमपि दुःख, मरण येणंही दुःख आहे. कुणालाही वाटत नाही कितीही वर्ष जगला तरी मी आता मरावं म्हणून. एक मरण येणं हे सुद्धा दुःख आहे. त्याच्या पुढे जाऊन सांगतात की अपियेही संपयोगो दुःखो. जर समजा अप्रिय व्यक्तीचा वस्तूचा प्राणी मात्र संपर्क झाला, न आवडणाऱ्या व्यक्तीचा वस्तूचा प्राणी मात्र संपर्क झाला तर माणसाला त्याही गोष्टीचं दुःख होतंय. अप्रिय व्यक्तीचा संपर्क होणं हे दुःख आहे. पियेही विपयोगो दुःख, प्रिय व्यक्तीचा वियोग होणं हे सुद्धा दुःख आहे. आपली प्रिय व्यक्ती, आई वडील, भाऊ बहीण, नातेवाईक, आप्तेष्ट, आपला पाळीव प्राणीसुद्धा जरी आपल्यापासून दुरावला, विभक्त झाला तरी दुःख होतं. एखादी वस्तू जरी हरवली, प्रिय वस्तू, तरी आपल्याला दुःख होते. बुद्ध म्हणतात पियेही विपयोगो दुःख. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगितलं की यम पिंचन लभती तंपी दुःख. इच्छेची पूर्ती न होणं हे सगळ्यात मोठं दुःख आहे. आपली इच्छा एक असते आणि त्याची पूर्तता नाही झाली की मनुष्य दुःखी होत असतो. आणि म्हणून बुद्ध म्हणतात की तृष्णा हे दुःखाचं मूळ आहे. रठ्ठपाल उपदेश करत असताना एका ठिकाणावर म्हणतात की संपूर्ण जग अनित्य असून आपली कशावरही मालकी नाही. एक नाही दिवस सर्व काही पाठीमागे आपल्याला ठेवून जावं लागणार आहे. केवळ तृष्णेच्या आहारी गेल्यामुळे, इच्छेच्या आहारी गेल्यामुळे जगामध्ये दुःख आहे. हा भगवान बुद्धाचा उपदेश रठ्ठपाल ठुल्लकोठीतील कुरु प्रदेशातील त्या राजाला या दोन ओळीमध्ये सांगतात. तर भगवान बुद्धाने म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं सांगितलं की इच्छेची पूर्ती न होणं हे दुःख आहे. म्हणून माणसाने जीवन जगत असताना मध्यम मार्गामध्ये राहून आपलं जीवनयापन केलं पाहिजे.
बुद्धाचा धम्मच हा मध्यम मार्ग आहे. लाभ हानी, यश अपयश, निंदा प्रशंसा, सुख दुःख या गोष्टीने विचलित न होता माणसाने आपलं चित्त समतेमध्ये ठेवून आपण आपलं जीवन व्यतीत केलं पाहिजे. त्यामुळे माणसाच्या जीवनामध्ये जे काही निर्वाणिक सुख आहे या सुखाची अनुभूती घेता येते. आणि जोपर्यंत आपण विपश्यना करणार नाहीत, शिलाचं पालन करणार नाही, तोपर्यंत आपल्याला या 3.5 हाताच्या काये बाबतीमध्ये आपल्याला म्हणजे काहीसुद्धा कळणार नाही. आपण त्या बाबतीत अनभिज्ञ राहू. दुःखातून मुक्त माणसाला जर व्हायचं असेल तर आम्हाला हे जे डोळे आहेत, कान आहे, नाक आहे, जिव्हा आहे, त्वचा आहे आणि आपलं मन आहे, याच्यावर आम्हाला नियंत्रण मिळवता आलं पाहिजे. जर आम्ही त्या 5 इंद्रियावर नियंत्रण मिळवू, आमच्या मनावर जर आम्ही नियंत्रण मिळवू, तर मनुष्य निश्चितपणे दुःखातून मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि भगवान बुद्धाने माणसाला याही जन्मामध्ये दुःखातून मुक्त होता येते याच्यासाठी नेहमी सदैव मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळे बुद्धाचा धम्म हा या जन्मात माणसाला दुःखातून मुक्त करणार आहे. शील सदाचाराची शिकवण अंगीकारून, ध्यान साधना करून आपण या जीवनामध्ये मुक्त होण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. कारण निर्वाणिक सुख हे सगळ्यात या विश्वातील सर्वश्रेष्ठ असलेलं सुख आहे. जगातलं सर्व धन जरी एकत्रित केलं आणि एखाद्या व्यक्तीला दिलं, त्याहीपेक्षा निर्वाणिक सुख ज्याला प्राप्त झाले, जगातलं सर्व धनसुद्धा त्याची बरोबरी करू शकत नाही. म्हणून निर्वाणिक सुखाच्या मुळे मी अधिकचा उपदेश न करता सर्व विश्वातील बौद्ध भिक्खूंचा वर्षवास सुरू आहे. उपासक उपासिकांनाही या वर्षवास कालावधीमध्ये ज्ञान अर्जन करण्याची महासंधी म्हणजे उपलब्ध होत असते, शीलपालन करण्याची संधी उपलब्ध होत असते. आणि म्हणून सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांनो बौद्ध भिक्खूंना भोजनदान द्यावं, आर्थिक दान द्यावं आदी दान देऊन म्हणजे चिवरदान असेल, ज्या त्यांच्या जीवन उपयोगी वस्तू असतील त्या बाबतीमध्ये आपण दान देऊन शील सदाचाराची शिकवण अंगीकृत करून आपल्या जीवनामध्ये आपण आपलं कल्याण साधावं. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो. साधू साधू साधू.